राम राम, Shobha Kale हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपल्याला काय बनवायचे उन्हाळ्यामध्ये मस्त चांगलं थंड थंड गार खाऊशी पिऊशी वाटतं ना, तर आज आपल्याला बनवायचे fruit custard बनवायचे. तर ते कसं बनवायचं ते बघू. हे आपल्या दुकानातच आहे मैत्रिणींनो, विकायला आहे. जर कोणाला लागत असेल तर घेऊ शकता. बघा, आता आपण इथं छान मस्त काढलं त्याच्यातली पुडी. आता आपल्याला ह्याचं ना बनवायचे fruit custard. आता याला आपल्याला दोन चमचे घ्यायचे याच्यामध्ये. आता कापून घेते मी. तिकडं दूध गरम करायला ठेवले. दूध गरम करायचं करायला ठेवायचं मैत्रिणींनो. आणि दोन चमच्याला अर्धा लिटर दूध टाकायचं, चार चमच्याला एक लिटर दूध टाकायचं. तर आता इथं घेते मी. बघा, असं घ्यायचं मैत्रिणींनो आणि करून खायचं. खूप चांगलं लागतं आणि स्वस्तात मस्त पण होतं, जास्त पण होतं घरी बनवलेलं. तर तुम्ही पण बनवू शकता. आता मी इथं चार चमचे घेतले मैत्रिणींनो. थंड थंड गार गार मस्त खूप चांगलं लागलं. आणि बघा आता तुम्ही त्याच्यात दूध टाकायचं, आपल्याला कालून घ्यायचं ते पावडर. इकडं दूध गरम करायला ठेवलं आहे. आता ते आपण कालून घेतलेली पावडर त्याच्यात ओतायची आणि ओतत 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 हलवत राहायचं मैत्रिणींनो, कारण त्याच्या गाठी होत्या. आता गाठी बनतात ना, तर असं हलवायचं, हलवून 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 छान थोडंसं आपोआप ते आळतं आणि घट्ट होतं. तर जास्त घट्ट बी होऊ द्यायचं नाही आपल्याला. माझं थोडं घट्टच झालेलं आहे, कारण पावडर जास्त झाली होती, दूध कमी पडलं होतं. माझ्या मागं खूप घाई होती, दुकानात जायचं होतं, घरात दूध पण नव्हतं, दुकानात दूध पिशवी होती, आणायला वेळ नव्हता मैत्रिणींनो. बघा आता इथं झालं आपलं तयार. आता इथं आपण फ्रूट कापून घेतले, ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं एक दोन दोन तीन तास. आता आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते तयार झाल्यावर, गार झाल्यावर. आता इथं टाकले आपण बघा चिक्कू टाकले, इथं सफरचंद टाकतोय. मैत्रिणींनो, व्हिडिओ अंधारातला आहे हा, कारण दुकानातून आल्यानंतर बनवला होता. अर्धा दुपारी बनवला, अर्धा संध्याकाळी बनवला, त्याच्यामुळे थोडंसं अंधक अंधक दिसतंय. आता इथं आपण टाकले केळं, तिथं टाकला ते अगोदर आंबा, चिक्कू, सफरचंद. आता वरून टाकायचे आपल्याला थोडेसे काजू. असं तुम्ही पण बनवू शकता fruit custard, थंडगार मस्त उन्हाळ्यामध्ये खाऊ शकता, पौष्टिक मस्त चांगलं हलकं फुलकं. बघा किती छान झालं. आता याला आपण चांगलं आपण कालून घेऊ. थोडं घट्ट झालं मैत्रिणींनो, परिपूर्ण झालेलं नाही आहे ते.